दिल्लीतील मेट्रोने प्रवास करत असाल तर थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. सध्या सोशल मीडियावर मेट्रोमध्ये जाण्याचा बहाणा करून काही महिलांनी इथं शक्कल लढवत कशी चोरी केलेली आहे पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की दिल्लीतील मेट्रोत चढण्यासाठी मेट्रो स्टेशनवर प्रवाशांची गर्दी दिसून येते, ज्यामध्ये गुलाबी रंगाचा ड्रेस घातलेली प्रवासी महिला मेट्रोमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी काही महिला तिच्या पाठीमागे येऊन चारही बाजूंनी घेरतात, तसंच तिला गर्दीच्या बहाण्याने धक्काबुक्की करण्यास सुरुवात करतात. मग संधीचा फायदा घेत तिच्या पर्समधून काही वस्तू चोरतात. प्रवासी महिला मेट्रोमध्ये जाते त्याचवेळी चोरी करणाऱ्या महिला चोरी करून झाल्यानंतर मागे हटतात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहेत. व्हायरल व्हिडिओ मेट्रो स्टेशनवरील व्यक्तीने आपल्या मोबाईलमध्ये कैद केलेला आहे. हा व्हिडिओ सध्या इंटरनेटवर खूप वेगाने व्हायरल होत आहे. यावर नेटकऱ्यांनी म्हटले आहे की दिल्ली पोलिसांनी आवश्यक कारवाई करावी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.